राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यव्यापी दौरा सुरू केला. सोमवारी तटकरे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते दरम्यान इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवरील चव्हाण समोर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटरसायकल रॅलीनं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे हलग्यांच्या कडकडाटात बाजाच्या आवाजात फटाक्यांची आतशबाजी करत भलामोठा हार शाल मखमली टोपी पुष्पगुच्छ देऊन भव्य दिव्य स्वागत केले यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष तथा महिला राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष पैगंबर शेख राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष प्रमिला स्वामी राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले मीना गायकवाड राजश्री गायकवाड सुनीता बिराजदार राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव सागर कांबळे राष्ट्रवादी शहर सचिव सचिन पिसे शिवानंद बंडगर अमोल लकडे अमोल जगताप राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे वसंत कांबळे माऊली जरग ऋषी एवले हुलगप्पा शासम उत्कर्ष गायकवाड महादेव राठोड शिवा पाटणकर किरण शिंदे फिरोज पठाण आनंद गाडेकर काशीनाथ वनकोळे शहाजान शेख समद मिसरी हरुण शेख बाबर सय्यद लकत सय्यद आदींसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती या भव्य दिव्य स्वागतानंतर प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या दौऱ्याच्या ताफ्यात शेकडो मोटरसायकल वरून कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव हो, यांनी राष्ट्रवादीचे नेते तथा माजी खासदार आनंद परांजपे यांच्या समवेत दिवसभर सहभागी झाले होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची पार्टी अव्वल स्थानी राहील यासाठी पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांनी कामाला लागावे अशा सूचना देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी किसन जाधव हो यांना दिली यावेळी कार्यकर्त्यांनी हातामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा घेत एकच वादा अजित दादा राष्ट्रवादी पक्षाचा विजय असो तटकरे साहेब तुम आगे बडो हम तुमारे साथे अशा जोरदार घोषणा दिल्या यामुळे संपूर्ण परिसर राष्ट्रवादीमय झाला होता